नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, निमित्त आहे ते एका भयनाट्याचं, दोन वाजून बावीस मिनिटांनी. आणि आनंदाची गोष्ट ही की या नाटकाचा आज एक्कावन्नावा प्रयोग आहे आणि म्हणजे खूप दिवस मनात होतं की नाटक बघायचं आणि तो योग आज जुळून आला. खूप छान वाटलं नाटक बघताना. क्लायमॅक्स मी सांगणार नाही आहे, पण या नाटकातली प्रमुख भूमिका करणारी अभिनेत्री रसिका सुनील आज आपल्यासोबत आहेत. हाय रसिका, तुझं स्वागत आहे आणि अमेझिंग काम केलेलं आहेस.
हॅलो, हाय.
तर तूच तुझ्या रोलबद्दल जे डिस्क्लोज करावं असं वाटतंय ते सांग.
अ, नाही, फारच छान कॅरेक्टर लिहिलं आहे. नीरज शिरवईकर आमचा रायटर आहे. त्यांनी अ, सोनाली नावाचं पात्र आहे माझं, सायकोलॉजिस्ट आहे ती अ, व्यवसाय तिचा, अ, पण अत्यंत बॅलन्स्ड आणि अ, बाकी तिन्ही ॲक्ट कॅरेक्टर्सना सांभाळून घेण्याचं साधारण काम, प्रत्येकाचा मानसिक पैलू काय असू शकतो, प्रत्येकाला समजून घ्यायचं काम साधारण सोनाली करते नाटकात.
बरोबर. मुळात सायकोलॉजिस्टचा रोल आहे, तर तो पोर्ट्रे करताना स्वतःचा नेमका काय विचार केलास?
असा खूप नाही वेगळा विचार केला, कारण मला यांनी अ, सांगितलं होतं नीरजनी की हे खूपच ॲग्नॉस्टिक पात्र आहे, म्हणजे एकतर खूप सिम्पथी आहे खूप लोकांसाठी आणि अ, ती जेव्हा प्रत्यक्ष एखादी गोष्ट बघते तेव्हाच तिला एखाद्या गोष्टीवर विश्वास अ, ठेवावासा वाटतो, जे माझ्याशी पर्सनली खूप रेझोनेट होतं. मी जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत मी विश्वास ठेवत नाही, पण तोपर्यंत असं नाही होत की मी समोरच्याचं मत कमी लेखते. त्यामुळे ते मला एक खूप चांगली सिमिलॅरिटी सापडली स्वतःत, सो मला मदत झाली त्याची.
तू स्वतः बघितलेलं एखादं रहस्यमय नाट्य यापूर्वी?
अ, मला काटकोन त्रिकोण फार आवडलं होतं. मी खूप वर्षांपूर्वी पाहिलं होतं लहानपणी ते, आणि मोहन आगाशे सर तर म्हणजे फारच कमाल होते त्यात.
आणि भयनाट्य सांगायचं झालं तर एखादं आठवण सांगू शकतेस?
भयनाट्य मला नाही आठवत आहे. मला असं वाटतंय की तुम्ही दोन वाजून बावीस मिनिटांनीच बघायला या सगळ्यांनी.
तुझा स्वतःचा कितपत विश्वास आहे या सगळ्या, आपण म्हणतो की भूत भूतप्रेत भूतखेत, कसा विश्वास आहे तुझा, जे असेल ते सांग.
अ, नाही, मला एवढंच वाटतं, जसं पॉझिटिव्ह आहे तसं निगेटिव्ह पण असेलच. अर्थात मी पाहिलं नाही आहे जोपर्यंत, त्यामुळे मी जेव्हाही पाहीन तेव्हा मी विश्वास ठेवेन. पण अ, ज्या रूढी त्याच्या आजूबाजूला आहेत, अनलेस ते कोणाला हार्म करत नाही आहेत, म्हणजे साधारण कोकणात शूट वगैरे करताना आपल्याला काही मिनटं हे बंद करून ठेवायचं लाईट वगैरे, तर ज्या हार्मलेस गोष्टी आहेत त्या विश्वासाखातर मी पाळू शकते, एवढंच. पण
गुढीपाडवा जवळ येतोय, गुढीपाडव्याच्या निमित्ताने काही संकल्प केला आहेस का मराठी नववर्षाचा?
संकल्प असा नाही, पण आता तुम्ही ही आयडिया टाकली आहे डोक्यात तर मग आता खरंच करेल. म्हणजे न्यू इयर रेझोल्युशन तर करतोच आपण, पण आपल्याही नवीन वर्षाचा काहीतरी खरं तर संकल्प पण करेन मी आता, खरंच विचार करेन.
त्याच्यासाठी ऑल the best आणि नाटकाला खूप यश मिळो ही सदिच्छा. आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की थिएटरमध्ये जाऊन दोन वाजून बावीस मिनिटांनी बघा आणि नाटकाचा शेवट कोणालाही सांगू नका, हे महत्त्वाचं. चॅनलला सबस्क्राईब करा स्वामी कृपा क्रिएशन्सला. धन्यवाद.